नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय पुन्हा एकदा L I C Mumbai भरती. L I C life insurance life insurance corporation of India यांच्यातर्फे काही पदांकरता recruitment of assistant administrative officer, ज्याला आपण ए ए क्यू म्हणतो आपण, त्याच्याकरता ही जाहिरात आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. सर्व काही डिटेल्स माहिती आपण या संदर्भामध्ये पाहणार आहोत. तर या संदर्भामध्ये माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर L I C Mumbai इथं बघा, assistant administrative officers A A O ह्याच्या बघा तब्बल तीनशे पन्नास जागा ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत आणि पे मॅट्रिक्स सुद्धा अतिशय चांगला आहे. जवळपास ब्याण्णव हजार आठशे सत्तर रुपये प्रति महिना प्लस काही तुमचे ऑदर अलाउन्सेस असतील तर ते सुद्धा या पदाला मिळत असतात. तर या संदर्भामध्ये आपल्याला क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, तर असिस्टंट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर या पदाला bachelor degree in any discipline from recognised Indian university oblique institution, तुमची बॅचलर डिग्री कंप्लीट झाली असावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये बघा वयाची अट दिलेली आहे, तर मिनिमम एज एकवीस वर्ष दिलेलं आहे आणि मॅक्झिमम एज हे तीस वर्ष दिलेलं आहे. आणि हे एज कॅल्क्युलेट करत असताना रेफरन्स डेट आपल्याला एक आठ दोन हजार पंचवीस घ्यायची आहे. आता या व्यतिरिक्त काही रिलॅक्सेशन जे आहेत कमाल वयो मर्यादे संदर्भामध्ये, एस सी कास्ट असेल, एस टी कास्ट असेल किंवा ओबीसी असेल, तर जे काही गव्हर्नमेंट रूल्स अँड रेग्युलेशन असतील त्यानुसार तुम्हाला रिलॅक्सेशन सुद्धा इथे मिळणार आहे. तर या संदर्भामध्ये ऍप्लिकेशन फी जी आहे ती application fee S C, S T आणि फिजिकल विकर स्टुडंट जे आहेत त्यांच्याकरता इंटिमेशन चार्जेस जे आहेत ते eighty five plus transaction charges plus G S T लागणार आहे. आणि ऑदर कॅटेगरी करता बघा सातशे रुपये plus transaction charges plus G S T लागणार आहे. आणि पेमेंट जे आहे ते आपल्याला डेबिट कार्डद्वारे आपण रुपे, विजा किंवा मास्टर कार्ड किंवा मेस्ट्रो असेल तरी आपण करू शकता. क्रेडिट कार्ड, इंटरनेट बँकिंग, त्यानंतर कॅश कार्ड्स, मोबाईल वॉलेट्स याच्याद्वारे तुम्ही हे पेमेंट ऍप्लिकेशन फी तुम्ही भरू शकता. आपल्याला जर या पदाला अप्लाय करायचं असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करू शकता. आणि अर्ज दाखल केल्यानंतर सिलेक्शन प्रोसेस ही प्रिलिमिनरी एक्झाम, त्यानंतर मेन एक्झाम होईल, त्यानंतर इंटरव्ह्यू आणि कोणतीही एखादी सबक्युएंट एखादी प्री रिक्रुटमेंट मेडिकल एक्झामिनेशन पण होईल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक ही आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. आणि ज्या मूळ L I C ची अधिकृत website W W W dot L I C India dot in याच्यावरती आपल्याला ही जाहिरात, मूळ जाहिरात आपल्याला मिळेल, तिथून आपण डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा आपण नक्की डाउनलोड करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा naukari jahairat katta. धन्यवाद.